त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील, असे सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे आपले मान्यवर आहेत. आज आपले भाग्य म्हणून आपल्याला हे मान्यवर म्हणून लाभले आहेत. म्हणून या व्यासपीठावरील पाहुण्यांचा परिचय करून देणे आवश्यक आहे. यासाठी मी वानेरे मॅडम यांना आमंत्रित करते की त्यांनी पाहुण्यांचा परिचय करून द्यावा आणि प्रास्ताविक सुद्धा करावे.
सन्माननीय व्यासपीठावर विराजमान कार्यक्रमाचे अध्यक्ष, विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री गवले सर, आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान, तसेच उपप्राचार्य माननीय श्री कुटे सर हे सुद्धा सतत आम्हाला मार्गदर्शन करतात, आमच्यासाठी प्रेरणादायी. आज माहितीचा अधिकार दिन, RTI. माहितीचा अधिकार म्हणजे सरकारकडून माहिती मागवण्याचे लोकांचे स्वातंत्र्य. भारतात माहिती कायदा 11 मे 2005मध्ये केंद्र सरकारने मंजूर केला. महाराष्ट्र शासनाने राज्य माहिती अधिकार दिन हा 28 सप्टेंबर रोजी घोषित केला. महाराष्ट्र राज्यात हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या अधिकाराचा वापर करून परिसरामध्ये सुरू असलेल्या कामांची माहिती आपल्याला घेता येते. शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयात कामकाजात जास्तीत जास्त पारदर्शकता यावी आणि सर्वसामान्य नागरिकांना या कार्यालयातील कामकाजाची माहिती व्हावी, अधिकृत कागदपत्रे मिळावीत या उद्देशाने माहितीच्या अधिकाराचा कायदा करण्यात आलेला आहे. यासाठी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना सुद्धा खूप प्रयत्न करावे लागले आणि त्यानंतरच हा कायदा या ठिकाणी मंजूर झाला आणि म्हणूनच आपण 28 सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करत असतो. आपल्या विद्यालयामध्ये सुद्धा आपण हा साजरा करत आहोत. या विषयावर अधिक माहिती देण्यासाठी आमचे उत्कृष्ट वक्ते मार्गदर्शक या ठिकाणी आहे. मी त्यांना अधिक बोलण्याची संधी देते आणि माझ्या प्रास्ताविकाला पूर्णविराम देते. धन्यवाद.
माहिती अधिकारासाठी मी सर्वप्रथम आदित्य सोपान फुलबार यांना बोलवते.
गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या मित्र मैत्रिणी, आज माहिती अधिकार दिन दोन हा कायदा सर्वप्रथम इसवी सन 1766 साली स्वीडनमध्ये लागू झाला. भारत हा असा कायदा करणारा 54वा देश आहे. हा कायदा स्थापना माहिती कलम 11, 13 आणखी असे काही विविध कलम अंमलात आणल्या.
माहितीचा अर्थ म्हणजे कोणत्याही साहित्यातील अर्थ माहिती होय. धन्यवाद.
या आदित्य. यानंतर मी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी सुदर्शन गजानन मस्के याला बोलवतो.
तसेच वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी सुदर्शन मस्के. आज मी आपल्यासमोर माहिती अधिकार दिन म्हणून याविषयी थोडक्यात बोलणार आहे. शासकीय व निमशासकीय कार्यालयाचे कामकाज जास्तीत जास्त पारदर्शक व्हावे आणि सर्वसामान्य नागरिकांना याची माहिती व्हावी म्हणून हा कायदा करण्यात आला. हा कायदा 15 जून 2005 रोजी करण्यात 120व्या दिवशी म्हणजेच 12 ऑक्टोबर 2005 रोजी हा कायदा अंमलात आला. भारतीय राजघटनेत सर्वसामान्य लोक.
यानंतर मी आपले विचार मांडण्यासाठी कल्याणी म्हस्के हिला आमंत्रित करते.
सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 28 सप्टेंबर माहितीचा अधिकार दिन. माहितीचा अधिकार हा अष्टाक्षरी मंत्र 12 ऑक्टोबर 2005 रोजी भारतीय जनतेला मिळाला. शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या कामकाजात जास्तीत जास्त पारदर्शकता यावी, सर्व सामान्य नागरिकांना कार्यालयातील कामकाजाची माहिती मिळावी, अधिकृत कागदपत्रे मिळावी या उद्देशाने माहितीचा अधिकार हा कायदा करण्यात आला. हा कायदा संसदेने 15 जुलै 2005 रोजी मंजूर केला आणि 13 ऑक्टोबर 2005 रोजी पूर्णपणे लागू झाला. भारतातील जम्मू आणि काश्मीर राज्य वगळून सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेश या कायद्याचे क्षेत्र राहते. या अधिकाराचा वापर परिसरात सुरू असलेल्या कामांची माहिती घेता येते. उदाहरणार्थ, न्यायालयातर्फे अवश्य माहितीचा अधिकार लागू झाल्यामुळे सरकारी अधिकारी आणि नागरिकांमध्ये जबाबदारीचे आणि पारदर्शकतेचे सकारात्मक वातावरण निर्माण झाले. धन्यवाद.
दिवसाची माहिती सांगण्यासाठी वेदांत तुरक याला आमंत्रित करते.
सर्व विद्यार्थी मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आज 28 सप्टेंबर माहिती अधिकार दिवस. आजच्या रोजी 2005 साली हा कायदा तयार झाला, पण 2006मध्ये हा कायदा कार्यान्वित करण्यात आला. महात्मा गांधी म्हणतात, जीवनाचा सर्वात मोठा घटक म्हणजे माहिती. आणि आपल्या आजच्या दिवसाची मुख्य गोष्ट म्हणजे माहिती अधिकार दिवस. माहिती होऊन आपल्याला नक्कीच हे कळतं, माहिती होऊन आपल्याला नक्कीच हे कळते की हा दिवस माहितीशी संबंधित असणार आणि हा दिवस माहितीशी संबंधित आहे. या दिवशी RTI Act file करण्यात आला होता, राईट टू इन्फॉर्मेशन.
महात्मा गांधी जसे म्हणतात की जीवनाचा सर्वात महत्त्वाचा घटक माहिती आहे. हीच माहिती आपण कोणत्याही शासकीय व सहशासकीय संस्थेकडून, संस्थानाकडून मागून घेऊ शकतो. 2006 साली झालेल्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेमध्ये 2010 तर राज्यसभेमध्ये 138 मतांनी हा कायदा सहमत करण्यात आला. यावरून आपल्याला हे कळते की देशाला याची गरज होती आणि संसदेतील सर्व आपल्या निवडून दिलेल्या प्रतिनिधींना हा कायदा मान्य होता. सर्वात जास्त या कायद्याचा उपयोग आपल्याला तहसील स्तरावर होतो. तहसील स्तरावर या कायद्याचे वेग उपयोग जसे एका कार्यकर्त्याने त्याच्या गावातील झालेल्या शेतमोजणी संबंधित हे अधिनियम न्यायालयाकडे पाठवले. त्यावरून शासनाने जेव्हा चौकशी केल्या, शासनाला ग्रामीण भागातील अनेक लोकांचे शासकीय जमिनीवर अतिक्रमण आढळले आणि त्यानंतर त्या लोकांवर कायदेशीर कार्यवाही केल्या गेली. यामुळे आपल्याला हे कळते की साधारण नागरिकांचा सरकारवर या गोष्टींमुळे विश्वास निर्माण होतो आणि त्यांना भारताच्या विकासात त्यांचा लोकसहभाग वाढतो व त्यांना यामध्ये सहभाग देण्याची इच्छा वाढते आणि यामुळे सरकारमध्ये उत्तरदायित्वाची भावना निर्माण होते. महान इंग्लिश तत्वज्ञ जॉर्ज ऑरवेलने म्हणले आहे, माहिती हा शक्तीचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि हीच माहिती जर आपल्याला सरकारने दिली तर सरकार बाबतीत आपल्याला विश्वास, मत हे सर्व निर्माण होते.
तर मी या दिवसाची माहिती सांगण्यासाठी ईश्वरी ठेंगुर्ले हिला आमंत्रित करते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक, शिक्षिका तसेच माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी, आज 28 सप्टेंबर आपण माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करतो. सामान्य माणसाचा असामान्य अधिकार म्हणजेच माहिती अधिकार. माहितीचा अधिकार. माहितीचा अधिकार हा माणसाचा मानवी, नैसर्गिक आणि मूलभूत अधिकार आहे. हा माहितीचा कायदा 15 जून 2005 रोजी कायदा तयार करण्यात आला व ऑक्टोबर 2005 रोजी या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली.
लॉक लाव, लॉक.
या कायद्यानुसार आपल्याला शासकीय आदेश, सूचना, दस्तऐवज, परिपत्रके, रोजवह्या, अहवाल, नमुने इत्यादी प्रकारची माहिती आपल्याला घेता येते. जर आपल्याला माहिती घ्यायची असेल तर आपण आपला अर्ज सादर करू, आपण फक्त 10 रुपयात तो अर्ज सादर करू शकतो आणि आपल्याला हवी ती माहिती घेऊ शकतो. एखाद्याने आपल्याला माहितीचा अर्ज स्वीकारला नाही, माहिती मागवलेली ठराविक मुदतीत दिली नाही, माहिती दिली किंवा ती चुकीची दिली, अपूर्ण माहिती व दिशाभूल करणारी माहिती दिली, ती माहिती जाणीवपूर्वक नष्ट केली आणि किंवा ती माहिती आपल्याला देण्यास नकार केला तर त्या व्यक्तीवर दंडात्मक कार्यवाही करता येते. ही माहिती आपण का मागतोय, कशासाठी मागतोय, आपल्याला त्या माहितीचं काय काम आहे, माहिती अधिकारी हे विचारू शकत नाही, कारण हा माहिती मागण्याचा मूलभूत अधिकार प्रत्येक नागरिकाकडे आहे. आता मी माहितीचा अधिकार या विषयावर एक छोटीशी कविता सादर करते.
2005 साली आला माहितीचा कायदा, नागरिक आणि प्रशासन दोघांचाही फायदा. हवी त्याला माहिती मिळवण्याचा केला आहे त्यांनी वायदा. आहे तेवढी माहिती करून टाका सादर, मग सर्वसामान्यालाही कळेल माहितीच्या अधिकाराचा आदर. याच्यासाठी केली किती वर्षे तरी फाईट, तेव्हा कुठे पास झाला हा इन्फॉर्मेशनचा राईट. याशिवाय माहितीचा पडणार नाही विकेट, अर्जासाठी माहितीच्या लागेल फक्त 10 रुपयाचे तिकीट. अपवाद वगळता माहिती आता काहीच नाही झाकायची, हवी त्याला हवी तेव्हा सुशुल्क देऊन टाकायची. खोटी माहिती देणारा निघाला एखादा कोडगा, पाठीवरती दंडात्मक बसेल त्याच्या बडगा. आयुक्तांच्या निकालाची सर्वोच्च आहे पायरी, आयुक्तांच्या निकालाची सर्वोच्च आहे पायरी. हा निकाल विरुद्ध कोणत्या कोर्टात नाही डायरी, कोणत्या कोर्टात नाही डायरी. सोन्यासारखा आहे हा माहितीचा कायदा, सोन्यासारखा आहे हा माहितीचा कायदा. गैरवापर टाळा आणि घ्या तुम्ही फायदा, गैरवापर टाळा आणि घ्या तुम्ही फायदा. धन्यवाद.
धन्यवाद ईश्वरी. यानंतर मी आपले विचार मांडण्यासाठी साक्षी बुधेकर हिला आमंत्रित करते.
कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व इतर गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज ज्या विषयावर बोलण्यासाठी मी आपल्यासमोर उभी आहे तो विषय म्हणजे आपल्या सगळ्यांच्या जीवनमानाशी निगडीत आहे. तो म्हणजे माहितीचा अधिकार. माहितीचा अधिकार म्हणजे काय? तर माहितीचा अधिकार म्हणजे सामान्य माणसाची कामे सुरळीत, सहजगत्या व विनाविलंब होणे आणि प्रत्येकाला आपल्या अधिकारांची व कायद्याची माहिती असणे यालाच म्हणतात माहितीचा अधिकार. प्रशासनाच्या व्यवहारात पारदर्शकता यावी, भ्रष्टाचाराचे समूळ निर्मूलन व्हावे, शासकीय कामांमध्ये गैरव्यवहारास वाव राहू नये, शासकीय कार्यपद्धतींबद्दल सामान्य जनतेला शंका वाटू नये, यासाठी आणि फक्त यासाठी माहितीचा अधिकार या कायद्याची निर्मिती झाली. माहितीचा अधिकार हा कायदा व्हावा यासाठी राज्यातील आणि देशातील अनेक व्यक्तींनी आणि संस्थांनी अथक परिश्रम घेतले. अण्णा हजारे यांनी हा कायदा लागू व्हावा यासाठी राज्यभर सभा, जनजागृती अभियान, दौरे अशा भरपूर चळवळी राबवल्या. 11 ऑगस्ट 2003 पासून हा कायदा आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी लागू झाला. यानंतर केंद्र सरकारने या कायद्याचा सकारात्मक विचार करून ऑक्टोबर 2005 मध्ये हा कायदा सर्व देशभर लागू केला. हा अधिकार सर्व जाती धर्मांना आहे. या कायद्यासाठी कुठलेही बंधन नाही.
सर्व प्रशासकीय कार्यालय, शाळा असतील, कॉलेज असेल, पोलीस स्टेशन असेल, येथेही हा कायदा वापरला जातो. आणि प्रत्येकाचा अधिकार आहे की माहितीचा अधिकार हा कायदा जाणून त्याचा वापर करणे, उपयोग करणे. या कायद्यामुळे आपल्याला बरेचसे अधिकार प्राप्त झाले. त्यापैकी काही मोजके अधिकार मी तुम्हाला सांगू इच्छिते. प्रत्येक नागरिक प्रशासकीय विभागाच्या फाईलची माहिती घेऊ शकतो. प्रत्येक नागरिक गावातील कोणत्याही शासकीय कामांची माहिती घेऊ शकतो. प्रत्येक नागरिक आपल्या जीवनमानाशी आपल्या जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्याबद्दल माहिती घेऊ शकतो. जसे की गॅस पुरवठा असेल, धान्य पुरवठा असेल, असे बरेचसे अधिकार आपल्याला प्राप्त झाले. आणि ज्या नागरिकाला माहिती घ्यायची आहे त्याने माहिती अर्ज करून आपला माहितीचा अधिकार या कायद्याचा वापर करायचा. आता विचार करण्याची वेळ आली आहे, ती म्हणजे वास्तविकतेवर. वास्तविकता म्हणजे काय? तर आपण खरंच आपल्याला मिळालेल्या अधिकाराचा वापर करतोय का, असं प्रश्नचिन्ह आपल्या समोर उभं राहतंय. आणि याचं उत्तर काय आहे हे माहिती तर नाही. याचं उत्तर नाही हे आहे, कारण कुणाचंही याकडे लक्षच नाही, कुणाला वेळच नाही प्रशासकीय कामांकडे लक्ष द्यायला. एक नागरिक म्हणून आपलं काय कर्तव्य असतं हे सगळे विसरूनच गेले. माहितीचा अधिकार हा कायदा तयार झाला होता भ्रष्टाचार समूळ नष्ट होण्यासाठी, आणि होतंय काय, भ्रष्टाचारामध्ये अजून दिवसेंदिवस भर पडत चालली आहे. या भ्रष्टाचारामध्ये सामान्य नागरिक लुबाडला जात आहे आणि त्याला जबाबदारही तेच आहेत, कारण माहिती अधिकाराचा ते योग्य तो वापर करतच नाही. मी आजच्या भाषणातून आपल्याला एकच संदेश देऊ इच्छिते. मित्रांनो, आपल्या पिढीला या भ्रष्टाचाराला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या काळात पूर्ण माहिती अधिकाराच्या कायद्याचा वापर करायचा आहे व भ्रष्टाचाराला समूळ नष्ट करायचे आहे, जेणेकरून भ्रष्टाचारमुक्त प्रशासन झाल्यास सामान्य जनता शासकीय लाभापासून वंचित राहणार नाही व ज्यामुळे आपला सर्वांगीण विकास होईल आणि आपला देश, आपले गाव, आपला परिसर, आपले राष्ट्र विकसनशील व सक्षम होईल. धन्यवाद.
आजचा कार्यक्रम यशस्वी होण्यामागे कार्यक्रमाचे नेतृत्व म्हणजेच कार्यक्रमाचे अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री गवले सर यांना मी विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
आजच्या या माहिती अधिकार दिन कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित माझे सहकारी मित्र, आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय कुटे सर, आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय काळे सर, या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं अशा ज्येष्ठ शिक्षिका पानारे मॅडम, इतवे मॅडम, आदरणीय पवार सर, इथं उपस्थित प्रशांतजी देशमुख सर आणि या कार्यक्रमासाठी समोर उपस्थित माझे विद्यार्थी बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपल्या सर्वांपर्यंत माहितीचा अधिकार काय आहे, राईट टू इन्फॉर्मेशन इंग्रजीमध्ये त्याचं RTI असं त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. ॲक्ट म्हणजे कायदा, राईट म्हणजे अधिकार आणि इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती. आपण आपल्या देशाची शासन व्यवस्था चालत असताना काम करण्याची पद्धती कशी आहे याचा सामान्य माणसाला काही देणं घेणं राहत नाही. आपल्यावर अन्याय होतो का, आपल्या कामात काही दिरंगाई होते का, आपण काही अनेक योजनांपासून आपल्या जे हक्क आहेत त्या हक्कांपासून आपण वंचित होतो का याची पुसटशीही जाणीव नव्हती. अनेक देशांमध्ये या कायद्याच्या वापरातून प्रशासनामध्ये खूप पारदर्शकता आली आणि तिथला देश अविकसितकडून विकसनशील, विकसनशीलतेकडून विकासाच्या मार्गाकडे गेले. त्याचं मूळ कारण आहे की सामान्य माणसाला ज्याच्यासाठी शासन चालतं त्या शासनाचा कामकाजाची पद्धत माहीत पाहिजे. आपल्या अगोदर जवळपास 53 देशांमध्ये हा कायदा लागू झालेला होता आणि हा आयोग आपल्या देशामध्ये यावा यासाठी सामान्य माणसाला खूप मोठं यासाठी आंदोलन करावं लागले. आदरणीय अण्णा हजारे या व्यक्तिमत्वानं अनेक आंदोलनं केली, अनेक उपोषणं करावं लागले, कारण हे कोणत्याही शासनाच्या हिताचा हा कायदा नाही असं शासनकर्त्यांना वाटायचं, कारण त्यांच्याच मुळावर त्यांच्याच ज्या योजना आहेत त्या अत्यंत पारदर्शक, त्यांचा व्यवहार हा अत्यंत सामान्य जनतेच्या लाभाचा आणि पारदर्शक असावा यासाठी कोणतंही शासन या गोष्टीला तयार होत नाही हो. म्हणून आपल्या शासनाला सुद्धा जेव्हा मोदी साहेब आपल्या या केंद्रस्थानी राज्य सरकारमध्ये आले त्याच्याही अगोदरपासून यासाठी जे आंदोलन चालू होते, 2005 मध्ये हा कायदा लागू झाला आणि साधारणतः 2014 पासून खऱ्या अर्थानं त्या अंमलबजावणी आणि त्याचा फायदा सामान्य जनतेला मिळायला लागला. आजही आता या भाषणांमध्ये साक्षीचं भाषण तर खरोखर कौतुक करावं तिचं, सगळ्यांचं छान होतं, पण त्यातल्या त्यात इतका निरागस आणि स्वाभाविक पद्धतीनं ते मांडलं. खरोखर त्या कायद्याविषयी या सगळी काय ही व्यवस्था आहे किंवा याचा उद्देश काय, आपण जरी आपला वयोगट कमी असला तरी शालेय जीवनापासून आपण आपल्या कुटुंबामध्ये घरी आईवडिलांना किंवा शेजारी आपल्या मोठ्या भाऊ बहिणींना या कायद्याविषयीची माहिती काय असतो हा कायदा, कोणताही आता शाळा स्तर असो किंवा अन्य सर्व प्रशासकीय नगर परिषद असू द्या, तहसील कार्यालय असू द्या, सर्व प्रकारचे शासकीय नियम शासकीय कार्यालय या कायद्याअंतर्गत येतात. तुमचे होणारे काम, तुमचं होणारं काम हे विहित म्हणजे ठरलेल्या कालावधीत पूर्ण झालं पाहिजे, तेही पारदर्शक पद्धतीनं, कोणत्याही प्रकारचा भ्रष्ट असं आचरण त्यामध्ये होऊ नये, कुठंही त्यात गैरव्यवहार होऊ नये, तुम्हाला ठरलेल्या वेळात न्याय मिळावा सामान्य माणसाला. एवढा सामान्य माणसाच्या हक्कासाठी आपल्याला संविधानाने जे जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, प्रत्येक होणाऱ्या कामाची पारदर्शकपणे माहिती मिळवण्याचा अधिकार सामान्य माणसाला आहे. म्हणजे याचा अर्थ आपण जीवन जगत असताना सामान्य माणूस हा केंद्रस्थानी आणि सामान्य माणसाच्या मतदानाच्या किंवा त्याच्या हक्काच्या माध्यमातून ही शासन व्यवस्था निर्माण होते आणि शासन व्यवस्था जर त्याला डावलून काम करत असेल तर त्यासाठी हा कायदा आलेला आहे. त्यामुळं सामान्य माणसाच्या हिताचा आणि हा प्रत्यक्ष प्रशासनाच्या सुद्धा हिताचाच आहे. म्हणजे प्रशासनामध्ये काम करणाऱ्या माणसानं ठरलेल्या वेळामध्ये ठरलेलं काम ठरलेल्या पद्धतीनं केलं पाहिजे, हा साधा नियम या कायद्यामध्ये. आणि सामान्य माणसाला कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये, त्याला कोणत्याही कामात दिरंगाई होऊ नये आणि त्याचं प्रत्येक काम हे त्याला अपेक्षित असणाऱ्या पद्धतीनंच व्हावं, हा या कायद्यामागची खूप मोठी भूमिका आहे. म्हणून अण्णा हजारे साहेबांनी जे आंदोलन केलं, सामान्य जनता ज्या त्यांच्या पाठीशी उभी राहिली आणि तत्कालीन शासनानं संसदेला आणि विधानसभेला या माध्यमातून ते काम करावंच लागलं. आणि त्यात सगळं आपण ही ती पिढी आहे तुमची आणि पुढच्या येणाऱ्या अनेक पिढ्यांमध्ये या कायद्याचा निश्चितच फायदा होईल आणि नोकरशाहीला त्यांच्या मनमानी पद्धतीनं काम करता येणार नाही आणि नागरिकांना सुद्धा त्यांचे जे हक्क आहेत ते न्याय पद्धतीनं त्यांना मागण्याचा किंवा पूर्ण करून घेण्याचा पूर्ण अधिकार या कायद्यात दिलेला आहे. पण त्यात एक वाक्य त्यात मी ऐकलं भाषणामध्ये की या कायद्याचा कोणत्याही पद्धतीनं गैरवापर जर होत असेल तर ज्या कायदा निर्माण करणाऱ्यांनी किंवा ज्या लोकप्रतिनिधींनी हा कायदा मान्य केला त्यांचे स्वप्न मात्र धुळीस मिळतील. कारण एका चुकीच्या गैरवापराच्या मार्गाने अनेक लोकांचे हिताचे होणारे कायदे कामं सुद्धा यामुळं त्याच्याकडे सुद्धा पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. म्हणून जिथं खरोखर आपल्या संबंधित तो भाग आहे आणि तो हक्क आपल्याला मिळाला पाहिजे किंवा समूहाला मिळाला पाहिजे, त्याचा शुद्ध पारदर्शक जर हेतू असेल तर निश्चितच 100% हा कायदा सर्वसामान्य माणसाच्या, नोकरशाहीच्या, सर्व शासन आणि नियमशासन व्यवस्था ज्या आहेत त्यांच्या हिताचाच आहे आणि सर्वांनी त्या सकारात्मक दृष्टीनं पाहिलं तर खऱ्या अर्थानं या कायद्याचं सर्व जनता आणि सर्व प्रशासन समर्थनच करते. आणि या कायद्याचं मान्यता देऊन सामान्य जनतेला खरोखर एक आनंद या कायदा निर्माण करणाऱ्यांनी ज्यांनी आग्रह धरला त्यांच्यासाठी ही गोष्ट खरोखरच आनंदाची आहे. आजचा हा दिवस राज्य शासन आजची जो 28 सप्टेंबर हा इथं ते बॅनर लावलेलं आहे. तहसील कार्यालयाकडून सुद्धा आपल्याला त्या पद्धतीचं एक पत्र आलं. आदरणीय काळे सरांनी त्या सर्व आपले आदरणीय तहसीलदार काकडे साहेब, नायब तहसीलदार वीर साहेब यांनी ज्या पद्धतीनं मुलांपर्यंत हा संदेश जावा अशी अपेक्षा व्यक्त केली आणि आयोजकांना आम्ही ती जबाबदारी दिली आणि अनेक मुलांनी त्या भाषणाच्या रूपाने ही माहिती एकत्र केली आणि तुम्ही समोर बसलेला मोठा समूह यांनी या कायद्याविषयीची संपूर्ण माहिती, ही संकल्पना समजून घेतली. निश्चितच आता आपल्या व्यवहारामध्ये किंवा घरी ज्यावेळेस विषय निघेल त्यावेळेस या गुगलवर सर्च करू शकता. याचे पुस्तकं पण प्रसिद्ध आहे माहिती अधिकाराची. त्यामुळे आपल्याला आपले हक्क मिळवून देण्यासाठी एक चांगलं आयुध, ज्याला शस्त्र म्हणतो आपण, हे आपल्याला मिळालेलं आहे. निश्चितच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वसामान्यांपर्यंत हा संदेश जावा, त्या कायद्याचा सन्मान व्हावा म्हणून आजचा हा दिवस आपण साजरा केला. सर्वांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार, धन्यवाद त्यांना देतो. तुमचंही छान पद्धतीनं तुम्ही हे कार्यक्रम ऐकून घेतला आणि समजून घेतला, त्याबद्दल तुम्हाला तुमचंही कौतुक करतो. आमचे या.